लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची खुशखबर आलेली आहे बघा. आणि खुशखबर तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस खुशखबर येते तर त्याच वेळेस आपण खुशखबर म्हणतो, अन्यथा आपण म्हणत नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी फेसबुकच्या माध्यमातून, त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी वितरणाची तारीख ही फिक्स्ड केलेली आहे. म्हणजेच तेराव्या हप्त्याची जुलै या महिन्याची हप जी तारीख आहे तर ती त्यांनी फिक्स्ड केलेली आहे. त्याबद्दल त्यांनी जी आहे माहिती दिलेली आहे. कोणती तारीख आहे, कोणती तारीख त्यांनी फिक्स केलेली आहे ते आपण एकदा पाहूयात. बघा, त्यांनी स्पष्ट त्यांनी जी आहे माहिती दिलेली आहे बघा की हे बघा इथे दिलेली आहे संपूर्ण. हे बघा, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. आता लाडकी बहिणींना रक्षाबंधनाची भेट म्हणजे की रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेचा तेरावा जुलैचा हप्ता मिळणार आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. म्हणजेच मी एकमेव व्यक्ती होतो की तुम्हाला सांगायचो की तुम्हाला जुलैमध्ये म्हणजेच रक्षाबंधनाला, काल पण व्हिडिओ टाकला होता मी की एकच हप्त्याचं वितरण होईल, म्हणजे ते म्हणजे तेराव्या हप्त्याचं. आणि तुम्ही संपूर्ण ठिकाणी ऐकलं असेल तेरावा आणि चौदावा मिळणार, परंतु तेरावा आणि चौदावा मिळणार नाही अशा संदर्भात मी तुम्हाला काल पण अपडेट दिली होती मॉर्निंगला. आणि मी तुम्हाला ती आपली दिलेली अपडेट तुम्हाला माहिती आहे, आपले बरेचसे जे काही अंदाज आहेत हे तंतोतंत मिळतात आणि त्याच पद्धतीने आणि आपण माहिती पण प्रचंड वेगवेगळ्या माहिती आपण देण्याचा प्रयत्न करतो आणि त्या माहिती त्याची खात्री पण पुढे जाऊन जाऊन जी आहे सत्यतात उतरतात पण, हीही बाब महत्त्वाची आहे की फक्त असं नाही की आपला अंदाज हवेतच तरंगतो, तसं पण नाही आहे. तर रक्षाबंधनाची फक्त तुम्हाला एकच हप्त्याचं जे आहे वितरण तुम्हाला होणार आहे. आणि असो एक हप्त्याचं वितरण जरी झालं तर ज्या अपात्र लाडक्या बहिणी झालेल्या आहेत काही कारणानिमित्त त्यांच्यासाठी पण चांगल्या पद्धतीची अपडेट मी काल दिली होती. कारण की लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर पोर्टलवर जे आहे ई के वाय सीचा ऑप्शन उपलब्ध झालेला आहे, त्यामुळे पण फायदा होणार आहे. त्या संदर्भात पण मी सविस्तर बोलणार आहे, काळजी करायची गरज नाही. पण तुर्तास आपण मुख्य मुद्द्याकडे येऊयात की राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे बघा की लाडकी बहीण, हे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा सन्मान निधी किती रुपये, पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. हे स्वतः जे आहे राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्याद्वारे माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजे रक्षाबंधन कधी आहे, तर रक्षाबंधन आहे सर, रक्षाबंधन आहे ते म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीत आहे नऊ ऑगस्ट, नऊ ऑगस्टला रक्षाबंधन आहे. मग पैसे कधी मिळणार, तर पैसे मिळणार आठ ऑगस्टला. आठ आठ जे ऑगस्ट आहे तर या ऑगस्टच्या म आठ ऑगस्टच्या तारखेला म्हणजेच त्या दिवशी वार येईल बघा आठ ऑगस्टला हा शुक्रवार.
शुक्रवार येईल आणि शुक्रवारी तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. म्हणजे रक्षाबंधनाच्या अगोदर, मागच्या वेळेस पण रक्षाबंधनाच्या अगोदर दोन दिवस खात्यामध्ये अगोदरच पैसे आले होते आणि यामध्ये पण यावेळेस पण एक दिवस अगोदर पैसे येणार आहेत. पण ज्या ज्या लाडक्या बहिणींना प्रश्न पडला असेल की जूनच्या महिन्याचं काय होणार किंवा ऑगस्टच्या महिन्याचे कधी मिळणार परत, या संपूर्ण प्रश्नांच्या संदर्भात मी सविस्तर तुम्हाला परत बोलणार आहे. पण तुर्तास तरी अत्यंत महत्त्वाची खबर म्हणजे शुक्रवारी परत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये खटाखट खटाखट पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तुर्तास या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही शंका असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. चांगलं झालं तारीख फिक्स झाली, जर तारीख फिक्स नसती झाली ही पण महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, तारीख लवकर का डिक्लेअर करण्यात आलेली आहे सात आठ दिवसाच्या अगोदरच रक्षाबंधनच्या, त्याचं कारण की संपूर्ण ठिकाणी दोन हप्त्याचे जे काही आहेत गोष्टींना जे आहे जास्त खतपाणी घातलं जाऊ लागलं आणि त्यामुळे लवकर अदितीताई तटकरे यांनी या माध्यमातून माहिती दिली. ही ही बाब आपण समजून घेणं गरजेचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.